मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
मित्रानेच केला मित्राचा खून. मनोकामना न्यूज. शास्त्रोक्त पद्धतीने तपास करत पोलीस ठाणे विवेकानंद चौक हद्दीतील खुनाचा उलगडा. खुनातील आरोपीला अटक. पोलीस ठाणे विवेकानंदची कामगिरी. सहा ते सात फेब्रुवारी रोजीचे रात्री बाभळगाव नाका ते बसवेश्वर चौकाकडे जाणारे रिंग रोडचे लगत एका हॉटेलचे शटर लगत कोणीतरी अनोळखी इसमांने अनोळखी इसमांचे चेहऱ्यावर दगड मारून जीवे ठार मारल्याची घटना घडली होती. त्यावरून पो स्टे विवेकानंद चौक, लातूर येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक अठ्ठ्याहत्तर छेद दोन हजार पंचवीस क एकशे तीन एक भारतीय न्याय संहिताप्रमाणे दोन शून्य सात रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संतोष पाटील करीत आहेत. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी, लातूर शहर रणजित सांबत यांचे मार्गदर्शनात पोलीस ठाणे विवेकानंदचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांचे नेतृत्वात पोलीस ठाणे विवेकानंद चौक, लातूर येथील पथकाला सखोल मार्गदर्शन, सूचना करण्यात आले होते. पोलीस पथकाने मोठ्या प्रमाणात गोपनीय बातमीदार नेमून त्यांचेकडून मिळालेल्या माहितीचे विश्लेषण करून अनोळखी मयताची ओळख पटवली. मयत हा बीड जिल्ह्यातील नेकनूर तालुक्यातील नजीर पाशा सय्यद असा असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून पोलीस पथकाने आटोकाट प्रयत्न करत मयत नजीर पाशा सय्यद याच्या मारेकरीचा शोध घेत होते. पोलीस पथकाने फेब्रुवारी चौदा रोजी सतीश भीमराव वाघमारे, रा. चाटगाव, ता. धारूर, जी. बीड, सध्या विठ्ठल नगर, खणी विभाग, लातूर यास त्याचे राहते घरातून ताब्यात घेऊन चौकशी केली. सतीश वाघमारे हा मयत नजीर सय्यद याचा मित्र आहे. काही दिवसापूर्वी त्यांच्यात झालेल्या भांडणाचा राग मनात धरून आरोपी सतीश वाघमारे यांनी झोपलेल्या नजीर सय्यद याचे डोक्यावर मोठ्या दगडाने मारून गंभीर जखमी करून खून केल्याचे कबूल केले. काही एक उपयुक्त माहिती नसतानाही शास्त्रोक्त पद्धतीने तपास करत पोलीस ठाणे विवेकानंद चौक, लातूर येथील पो. नि. संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनात उत्कृष्ट कामगिरी करत अनोळखी मयताची ओळख पटवली. गुन्ह्यातील आरोपीला जेरबंद केले आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी, लातूर शहर रणजित सांबत यांचे मार्गदर्शनात पोलीस ठाणे विवेकानंदचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांचे नेतृत्वात पोलीस ठाणे विवेकानंदचे सपोनी पंकज शिनगारे, वसंत मुळे, पोपनी अनिल कांबळे, दगडू बुक्तारे, पथकामधील पोलीस अंमलदार खुर्रम काझी, गणेश यादव, यशपाल कांबळे, रवी गोंदकर, राणा देशमुख, संजय बेरळीकर, रमेश नामदास, रामचंद्र गुंडरे, आनंद हल्लाळे, अझहर शेख, एसा शेख, पोलीस उपनिरीक्षक केंद्रे, पोलीस निरीक्षक अशोक अनंत्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमितकुमार पुणेकर, पोलीस अंमलदार धनंजय गुट्टे, शैलेश सुडे, गणेश साठे, अंजली गायकवाड यांनी केली आहे.